लेहमध्ये तापमान वाढले आहे. त्याचा फटका विमान वाहतुकीला बसला आहे. गेली चार दिवस leh विमानतळावरून उड्डाण बंद आहेत. leh विमानतळ हे जगातल्या सर्वात उंच ठिकाणी असलेल्या विमानतळांपैकी एक आहे. जेव्हा तापमान बत्तीस डिग्री अंश सेल्सिअसवर पोहोचतं तेव्हा विमान उडायला अडचणी येतात. तापमान वाढल्याने सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस पासून आतापर्यंत सोळा उड्डाणं रद्द झाली आहेत. भारताच्या एअरपोर्ट ऑथॉरिटीने दिलेल्या माहितीनुसार हवामान बिघडल्याने उड्डाण रद्द केली आहेत. leh विमानतळावर दिवसाला पंधरा ते सोळा विमान येतात. leh विमानतळ हे समुद्र सपाटीपासून तीन पूर्णांक तीन किलोमीटरवर आहे. त्यामुळे leh विमानतळ हे जगातल्या सर्वात उंच ठिकाणी असलेल्या विमानतळांपैकी एक आहे. उंच ठिकाणी हवेचं घनत्व कमी होतं, हवा पातळ होते आणि तापमान वाढल्याचे विमानाच्या इंजिनाला उड्डाण घेण्यासाठी, अशी माहिती वरिष्ठ पायलट्सनी दिली आहे. लेहमध्ये पहिल्यांदाच तापमान वाढल्याने उड्डाणं रद्द करावी लागली आहे. गेल्या चार दिवसांपासून इंडिगो आणि स्पाइस जेटच्या चार फ्लाईट्स रद्द झाल्या आहेत.